गौरी जेवणाचा दिवस हा मुळातच पोटपूजेचा दिवस. घरातल्या सगळ्या स्त्रिया, बोलावलेल्या सवाष्णी, त्याचबरोबर आज्जा नातवंड सगळ्यांसाठीच पंचपक्वान्न खाण्याचा असा हा दिवस आहे. त्यातून वेगवेगळे गोडाचे पदार्थ आपण नव्याने करतच असतो. त्यातलाच एक वेगळा पदार्थ आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय. चला पाहूया rabdi घेवर.
नमस्कार, मी chef Kishor Borade, hotel Renaissance पवईमधनं. आज तुमच्यासाठी मी एक खास रेसिपी घेऊन आलो आहे, घेवर. घेवर ही खूप डिफिकल्ट रेसिपी आहे बनवायला घरी, पण मी तुमच्यासाठी ती एक सोपी आयडिया दाखवून तुम्हाला मी ती घरी तुम्ही बनवू शकाल असं मी प्रेझेंट करणार. बरं, घेवर बनवण्यासाठी आपल्याला लागतं घी जे मेल्ट केलेलं असतं, मैदा, दूध, थंड पाणी आणि गार्निशसाठी आल्मंड्स, त्याच्यानंतर पिस्ता आणि सॅफ्रन. ठीक आहे. बरं, याची कृती अशी, पहिले आपण घी घ्यायचं, घीला फेटत राहायचं. घीला तोपर्यंत आपल्याला फेटायचं आहे जोपर्यंत त्याच्यामध्ये एअर दिलं जात नाही आहे. म्हणजे फेटणं हे यासाठी आहे जेणेकरून त्याच्यामध्ये हवा भरली गेली पाहिजे आणि ते स्मूथ दिसलं पाहिजे. तुम्ही बघतच असाल, जसं मी जसं एक गोष्ट घी विस्क करतोय तसं घीचं टेक्स्चर चेंज होतं आहे, त्याच्यामध्ये एअर त्याच्यामध्ये इन्क्लूड होत चालली आहे आणि ते त्याचं स्मूथनेस यायला लागला आहे. आता या घीमध्ये आपल्याला थोडंसं थंड पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं दूध, अशा दोन्ही गोष्टी हळूहळू या बॅटरमध्ये आपल्या घीमध्ये इन्कॉर्पोरेट करायच्यात. थंड पाणी यासाठी, काही थंड पाणी असलं तर ते घीमध्ये इन्क्लूड म्हणजे मिश्रण होईल, ते फाटलं जाणार नाही. हे बघा, तुम्ही बघताय कसं थंड पाणी आणि दूध टाकल्यानंतर त्याचं बॅटर एक फॉर्म होतं आहे, कसं स्मूथ टेक्स्चर त्याचा फॉर्म झाला आहे. असंच हळूहळू आपल्याला अजून ते इन्कॉर्पोरेट करत राहायचं, थंड पाणी आणि दूध. हे आपल्याला कंटिन्युअसली विस्क करत राहावं लागणार आहे. जर तुम्ही विस्क केलं नाही तर ते फाटायला चालू होणार. आता याच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा करून मैदा ॲड करायचा आहे. मैदा, दूध, पाणी हे असं तिन्ही घी आता ह्या क्लॅरिफाईड बटरमध्ये घीमध्ये इन्कॉर्पोरेट करत राहायचं.
असं हे आपलं आता बॅटर रेडी होत चाललं आहे. याच्यात आपण थोडंसं सॅफ्रन टाकूया कलर्स आणि फ्लेवरसाठी. असा आपला आता बॅटर त्याचा रेडी झालेला आहे. तो मी एका स्क्विझी बॉटलमध्ये टाकतो. आता मी हे जे बॅटर बनवलं आहे ते मी या स्क्विझी बॉटलमध्ये भरून घेतो. मी equal quantity of ghee and oil घेतलेलं आहे, ते गरम केलेलं आहे. आणि याच्यासाठी तुम्हाला एक मोल्डची गरज आहे, एखाद्या रिंगची गरज आहे. हे अशा एखाद्या रिंगची गरज आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मालपुवाचं जे बॅटर आहे ते तुम्ही टाकाल आणि ते रेडी कराल. मेक शुअर की तुमचं जे मोल्ड आहे त्याचं घीचे जे लेवल आहे ते मोल्डच्या हाफ असले पाहिजे, पूर्ण भरून तुमचं ते घी नसलं पाहिजे, घी किंवा ऑइल जे काही तुम्ही वापरताय. एखादी अशी लॉंग स्टिक किंवा एखादं लॉंग असं हँडलचं काही तुम्हाला असेल तुमच्याकडे ते तुम्ही घ्यायचं आणि मध्ये असा एक छोटासा होल द्यायचा त्याला. अशा प्रकारे आपला घेवर रेडी झालेला आहे. या घेवरवरती आता हलकंसं शुगर सिरप ड्रिझल करूया. शुगर सिरप ड्रिझल करून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी ठेवायचे तसेच आणि मग आपण ते गार्निश करूया. हे थोडेसे असे आल्मंड स्लिवर्स गार्निश करायला, त्याच्यानंतर हे पिस्ता, क्रश पिस्ता, असे घेवर आपले छान प्रकारे रेडी झालेले आहेत. असा घेवर आपला रेडी आहे. घेवर तुम्ही असाही खाऊ शकता कारण की ऑलरेडी त्याच्यामध्ये शुगर सिरप आहे, पण घेवरबरोबर खूप छान जातं ते हे रबडी, ही रबडी आणि घेवर तुमच्यासाठी.